हा हा.
बाकी बंद झाली पण एवढं हे नको. थांब. मम्मी, देवाचं एवढं नको बा. मी नाही.
आणि मग कसं कुठं लावू काय? डबल कट्टे घालती.
खूप अंधार झालाय आता.
येऊन देते मी नुसतं घरात.
घाबरते कशाला?
येऊन देऊ का नुसतं?
आणि मी पण आहे ना.
बघ नको. वैभवी, ऐक ना. वैभवी, अगं नको. वैभवी, नको. वैभवी, नको. थांब. इथेच आहे. अगं, ए, वाटत नको. चल ग.
वाट अडवायला नाही, दाखवायला तेजा.
आव.
तुझ्यासाठी, तुझ्या संग.
काय? अरे इथं वर आणून देते ना, मग तुपल्या माता लाव ना.
माझ्या चामड्यामध्ये नवीन लक्स चंदनाचे तेल आणि व्हिटॅमिन सी सोबत माझ्या चेहऱ्यावरून डाग कमी करतो आणि मला क्लिअर ग्लोईंग त्वचा देतो. हा हा स्किन केअर आहे नवीन लक्स.
लाव मग, मी चालले तिकडं.
प्रिया, हरिया, नाही खेळायचं. प्रिया, ती चार्ज कर, याची बॅटरी संपली.
नशीब देखील छान मस्करी करतात. हलक्या फुलक्या चॉकलेटी पर्कने मन हलका करा.
हा कोट सरांचा टाइम, माझा टाइम नंतर येईल.
London Perfume Beauty Brand आता 97% नॅचरल सोबत
ते पावसाची गाडी सगळं. नाही, मला फिरायला जायचं.
दातांकडून जितकं दात कॅल्शियम गमवाल. कोलगेट चे आर्जिनिन आणि कॅल्शियम बूस्ट गेलेले कॅल्शियम परत आणते, दुप्पट स्ट्रॉंग बनवते. Colgate strong teeth.
काका, पॅराशूट नारळाचं तेल.
हे घे. स्वस्त आहे, शाबासकी मिळेल.
ओरडा पडेल. आईला फक्त पॅराशूट हवा आहे.
पण 100%
पण पॅराशूट नाही आहे, कारण फक्त पॅराशूट आहे 100% जे बनतं टॉप क्वालिटी नारळांपासून.
ताई, मला सांग परत सोलावर बाई आज आता.
बोल.
लगेच साडी घालून आली मी.
कुठं चालली?
कुठं चालले? कुठे कुठं राहिले गावात नवरी?
कॉच करा बाय.
लोक वावरात झाले, मी हिंडू राहिले गावात.
ये मग रस खायला गावात.
कुठे वरच खायला?
माय घरी.
पण आता रस राहिला, वावरातले काम पांगले असते. काल रात्री रोट्या गेल्या, रात्री 9 वाजले घरी यायला.
आणि रोट्यावाला घरी नव्हता काय?
रोट्यावाला घरी यायला तर घरी मिस्त्री काम चालू होतं ना.
हा.
लंबई पाहिजे गाव बिल्लेस. काय सासूबाई? मी काहीच नाही म्हणत बापा. सासूबाई लेट डिमांडात आले म्हणलं.
भाऊराव नाहीच नाहीये.
आता काय करू? येऊन काम करू देतो का तू? राहू दे, मला जसा वेळ भेटला तच करीन मी, राहू दे. नाही ते बघ.
काय खाल्लं म्हणलं?
आम्ही का पोळेल टाकेल तर.
अरे काय उघडलं?
2 दिवस लावेल होती.
कसं काय मग, बरं आहे का?
बरं आहे.
हा का.
बरण गांडण.
तेच म्हणलं माय गेली लेकी इसरून, काही 100-200 रुपये तर केले गेला असता लेकी इकडं, जास्त नाही पण.
अव पण ती तशीच म्हणते, ही गोष्ट खरी आहे तुपली आली अं.
हा.
मी नावी तशीच.
जाऊ दे, चांगलं झालं.
पण ते आहे ना, ते होते एका जाग्यावरच, त्याला नव्हतं येत चालता.
कोण?
मग महिना 2 महिने झाले समजा.
काय झालं?
तर काही नाही, फक्त असे नुसते काहीतरी मोका पाय करायसाठी जसे येते समजा बाया का नाही केस नसा चिपकल्या आणि तीन. आता आले परवा दिवशी औरंगाबादून आले तर 8-8 हजाराचे इंजेक्शन मारले.
बापा रे. हे केले काय?
नाही, मी कशाचे केले बाई, तिकडंच करता करता आले ना की न आपल्याला भेटतं का आता? पण ते बराबर करणं नाही का?
अहो, जाऊ दे तिकडं.
मग ते चांगलं आहे आपल्याला, सरच चांगलं आहे, सोनच आहे.
लोकांना भेट. म्हणलं होईन.
तेच म्हणलं.
कुठे गेली ती?
अहो ते बसले इथं, त्या मेंबर संग काम होतं, तर मग ते तिकडं इकडं आले मेंबरच्या अंगणात.
हं.
मग त्याला आवाज द्यायला आलती, ती बसली इथं.
जेवण राहिले का?
येते काही जेवण झाले.
पोरगी येते का तिकडे जाईल?
पोरगी तिकडंच लग्न झाल्या पण तिकडंच येते नाही ती.
कोण?
तिचे ते पेपर चालू आहेत, मग पेपर देऊ राहिली.
किती रे?
बाई कितवीचे आहेत? म्हणलं
मिळाली सासूबाई सुखी आता.
हो, कशाचं आहे?
वावराची कामी नाही म्हणायची पोरगी.
आ वाराच्या कामाचे नाही आणि गच्च बी जसं सांगितलं तसंच काहीच नाही करेल ना.
अहो, आता आपण आपल्या पाय.
आता सख्या बहिणी, हा सख्या बहिणी सख्या जावाय.
हम्म.
मावशी.
हा. नमस्कार मंडळी, बोला. लाईव्ह स्वागत आहे आपलं.
आणि जर्मन पॉलिमर्सची अजोड पकड. फिनिश मस्त, पकड जबरदस्त.
हळद आणायला चालल्या का?
हा.
हळद आणायला?
नाही नाही.
मग?
याची आईस लाईक कूलिंग नसा
माल.
हा.
मोकळी करून आराम देते. घरात नेहमी ठेवा.
हळद कोणाच्या घरी?
उत्तम पाटलाच्या.
असं का?
आजार प्रत्येक जागेत
अशी आहे.
150 रुपये किलो आणली बाई म्या.
मुलं दिवसभर प्रॉमिस पाहणार इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास.
नमस्कार विकास दादा, जेवण झालं का?
पीनट्स चॉकलेटनं भरलेलं
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झाले का तुमची? आमचे झाले.
भरलेलं पॅरासिटामॉल जॅम केसांमध्ये
सरकी लावली का? आमच्या गावात झाल्यात सरकी लावून.
माझ्या
जेवण झालं.
माझ्या चेहऱ्यावरून डाग कमी करतो.
ह्या मातीवर घर आपण सगळ्यांचे घर आयुष्यात एकदा.
एक आणि संधी यात सगळं लावेल आपल्या ध्येयासम मजबूत एक घर बनवेल.
घर आयुष्यात फक्त.
काय काम चालू आहेत आता शेतातले?
मम्मी, कपडा दे.
हम्म. कपडा
द्या काय काय.
देवाला आत्राल का? थांब. ये ये.
घाणी घेत मी चांगले.
अरे हा कपडा वर घे, मी देते तुला कटाई करून त्याची.
पण तेवढे ना चांगले.
अरे हा नवा कपडा आहे ना.
पण चांगले ते डिझाईन घाण.
आणि ते हिरवा घे. सरकीचे कापड काढतो आज.
ते आयात.
हो का दादा?
ते आयात ते आहे हिरवा.
कोणता?
असं दे असं.
असे कपडे चांगले लागत चिखलीला आणायला मग.
देव लवकर लय मोठं आलं.
थांब थांब थांब, पद्धतशीर पद्धत.
पुरतो.
अरे पुरतो पण मग व्यवस्थित मोठा होईल लय लय.
नाही. मम्मी, हे काटे शिवून दे.
काय काम नाही ते याला.
हा.
8-4 दिवस झाले बदलून काढते मी कपडे देवाऱ्यातले.
नाही ना, पण चांगले दिसत ते.
चांगलं दिसत ना.
शुभरा.
अरे पाय ना आधी केवढा पुरतो तर कपडा पाहून ये ना एवढा दे बरं आपल्याला गे.
जाय तिकडे.
उद्या किती शिवीन आता? काढले का वा?
नाही अजून नाही म्हणा ती याची घ्यायची ना वावरावाल्याची.
हा, मग तेच म्हणून राहिले, काढले का पैसे?
नाही ना, काढली नाही आता त्याला अगं विचार.